अरे मला माहिती नाही.
तुम्हीच मागितलं होतं ना त्या दिवशी.
काय साहेब? हा,
किती?
10-12 गोडा आहे.
10-12 हजारचा.
हो.
काय रेट सांगितले? अलग अलग रेट आहे का?
एकामध्ये ना असं दिसत नाही एवढं, नाही का? बघा, आहे का?
अभी कैसा है, सारन खेड़े का बाजार है ना, इसलिए माल कम आ रहा है. सारन खेड़े को पूरा माल आएगा.
आता आहे ना, म्हणजे मार्केटला मालच आणणार नाही कोणी.
जास्त नाही.
सध्या सारंगखेडा पर्यंत कोणाचाच माल नाही येणार.
नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आज 18 तारीख, 18 तारीख मंगळवार नोव्हेंबर. तर आज परत आपण येवल्यामध्ये आलो आहोत आणि बाजार भाव जाणून घेऊया, घोड्यांचे रेट जाणून घेऊया व कशा क्वालिटीचे बच्चे उतरले, कशा गाड्या उतरल्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अरे माशी व्यवस्थित भाव ते घरगुती मला स्वतः नाही.
हा, बोल ना.
या बाई, त्यांनी बकरं होते.
देवमन आहे ना?
है ना, ते देवमन कंट
बाल भाव एकदम किलो.
मला माहिती नाही. अरे दादा, सर माहिती आहे मला. सांगायची गरज नाही बसत. किती पंच?
बच्चे 4 महीने.
4 महिने का? शांत आहे ना? किती सांगितले?
अभी वो
चालू है का उनका? इसका?
इसका चालू.
पण बोले कितने, क्या कुछ नहीं?
अभी पता नहीं, वो दादाजी उधर कर रही है.
नहीं. ये बच्चे केवढे मांगे तुम का? केवढे मागे बच्चे?
तुम्हीच मागितलं होतं ना त्या दिवशी.
तुमचा आहे का बाबा घोडा?
आपला आहे ना.
किती सांगितले? योच ना आत्ता पाहिला.
हा, 40,000.
40,000. किती मध्ये मागू राहील ते?
कोण ते मागते?
लाईव्ह सौदा नाही सांगत.
हा, पण किती तुमचा काही कमी जास्त होतील?
हा, होईल ना, कमी जास्त होईल. होईल होईल.
तुम्ही 40,000 सांगितलेले त्याचे.
देवमन करता.
साहेब, मला ते मेरी ही सब 40.
हजार काही नाही, हे पण लोक 8 हे कमी नाही, पण आता कमी नाही, थोडं कमी.
मी काय म्हणतो, हे जाऊ दे मोरदा, त्यांनी 4 साहेब मी त्यांना म्हणतो, तुम्ही बोललो त्याला राग नाही यायला पाहिजे.
बोला
बोलतो मी नंतर आपली भरती करू इकडे.
हा 10-12 हजार गोळा आहे, जास्त काही नाही विषय.
किती?
10-12 हजार गोळा आहे, काही नाही.
10-12 हजारचा का बरं?
हो कबर म्हणजे आहे ते किती पिशी क्वालिटी नाही, तो छोटा आहे, असेच खूप खराब झाला तो, खूप असं ना, पण त्याचा विषय नाही तसा.
क्वालिटी नाही त्याच्यात काही. 4 महिन्याचा आहे ना तो. 10-12 हजारात मीच घेऊन जातो मग त्याला.
जो जो मागतो मागतो वही
हा, मैं लेके जाता 10-12 हजार में दे रहे होंगे तो.
मार लगे भाई क्या?
बोला ना, बोला ना.
द्यायचं बोला तुम्ही, बोलू का? माहित आहे इसलिए वो हमको काय ऍड घेऊन न्यूज घेऊन टाका तुम्ही.
हा हा, चालेल ना. कुठला आहे बाबा घोडा?
इंचूर.
विंचूरहून आणला का विक्रीसाठी?
तिकडून पुष्करून आणले राजस्थान मधून, पण मग मी राहतो इंचूरला.
पुष्करून आणला तुम्ही, कशासाठी आणला तो?
हा, विकायला.
तो आता 4 महिन्याचा, याच्यापेक्षा लहान होता का आणला तेव्हा? किती महिने?
आता आणला, आता पुष्कळ 15 दिवस झाले.
अहो तसं नाही, ते घेता आणि देताय, घेता आणि देताय,
हा, आपला धंदाच आहे.
तिचा धंदा आहे का?
हा, चार आणले होते मी, तीन इकडे.
म्हणजे व्यवसाय व्यवसाय व्यवसाय.
तीन इकले. बरं, कधी बी कोणाला घोडा पाहिजे असेल तर तुमच्याकडं कॉन्टॅक्ट केला,
हा, सांगा ना, सांगा ना, सांगा ना.
हो हो, कॉन्टॅक्ट आहे ना मग.
तुमचा मोबाईल नंबर द्या ना मग.
9325486049.
बरं, या नंबरवर जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला जसे म्हणले तसे तू घोडे तुम्ही द्या ना.
हा हा हा, बिंदास बिंदास बिंदास.
कमी रेटमध्ये द्या, आमच्या युट्यूबच्या माध्यमातून आले ना तर थोडंफार डिस्काउंट द्या त्यांना.
हा, देऊ देऊ ना कमी. हे बा, आपल्याला थोडंफार भेटले 1000 2000 बस झाले, आपण काही देत नाही.
तो व्यवहार होईल ना,
विंचूरला ना.
हा
तो व्यवहार होतो ना साहेब, तो व्यवहार होत असतो, असं नाही कमी जास्त होत असतो, तो धंदा आहे तो.
हा, ते तर होणारच.
काय तो व्यवसाय असतो, व्यवसाय व्यवसायामध्ये तो असा धंदा असतो, तो कमी जास्त होत असतो त्याच्यामध्ये.
चालून चालून द्या तुमचं या.
हा, चल.
आपला युट्यूबचा नंबर सांग.
क्या है आज लाए कि नहीं कुछ?
नहीं ना, आज नहीं लाए कुछ माल.
इतना माल नहीं है आज.
ये दो बच्चे अपने पास सिर्फ बस.
कौन से?
ये ब्लैक वाला है.
ये एक है, वो एक है.
हाँ, वो लाल वाला है.
क्या लगा है उसको पीठ पे?
इसको पलटी बिल्टी मारते ना तो पत्थर बित्थर लग जाता, कुछ नहीं निकलता.
ठीक हो जाएंगे है ना?
हाँ, ठीक हो.
काय झालं?
शांत आहे ना?
शांत आहे.
देवमन नाही, कंट आहे.
बडे बाल आहे ना. ते लागलेलं होतं त्याला थोडं. झालं क्लिअर ते होऊन जाईल clear.
किती सांगू राहिले याचे आता?
त्याचे 90,000.
90.
कमी जास्त होऊन जातं ते.
किती वय आहे त्याचं?
आता येईल 9-10 महिन्याचा.
9-10 महिने.
ब्लॅकच होईल तो.
हा, पुरा ब्लॅकच होईल तो.
हे बच्चे काय आहे, चरट लावल्यामुळे आहे ना ते जास्त पॉवरफुल राहते. यांना सवय नाही राहत, आई घालून येते नाही का.
याला देवमन आहे का?
नाही, याला कंट आहे, बाल भोरीचा अभि क्लिअर आहे, पच कल्याण आहे हा.
लाख बी शांत आहे ना?
एकदम शांत आहे, काहीच टेन्शन नाही. एकदम बाल भोरीचा बी पूर्ण क्लिअर आहे. हे बघा, एक केसामध्ये ना असं दिसत नाही एवढं नाही का. बघा आहे का,
हा हा हा.
कंट म्हणजे मधोमध आहे, त्याला काही टेन्शन नाही. बाल भोरीचा एकदम क्लिअर कट आहे. सध्या आता सर्दीचे दिवस आहे ना, त्याच्यामुळे सगळे बच्चे सर्दीमुळे लिकेज होणार आहे.
हा,
नवीन माल आणला ना तर सगळं लीक होणार आहे. आता सारंगखेड्यावरून बी जेवढे बच्चे येतील ना, सगळ्या बच्चांना सिंगाडा सर्दीचं कमी कमी 90% प्रकार राहतो.
तेच ना, आता याला बी सर्दी झाली,
म्हणजे 90% सगळे सर्दीत येतील.
त्याच्यामुळे आज बाजार बी मंद आहे थोडा,
आता आहे ना, म्हणजे मार्केटला मालच आणणार नाही कोणी सध्या.
जास्त नाही.
सारंगखेडा होईपर्यंत कोणाचाच माल नाही येणार.
बच्चा काय होता?
असं?
बच्चा पण आता एकच आहे.
एक महिनाभर माल नाही काही.
अजून एक महिना
हा, आणि सर्दीची बी खूप साथ आहे नाही का.
कब लाएगा?
असं एक महिना लागेल अजून, एक महिना.
पुढच्या महिन्यात जास्त येते माल,
पुढच्या महिन्यामध्ये जास्त येईल माल.
पण तेव्हा थंडी राहीनच ना.
तोपर्यंत मग हे मग माल नवीन येईल ना, फ्रेश माल येतो ना.
हा
असं आता हे सारंगखेड्यामध्ये कसं प्रत्येक सगळ्याकडून माल येतो नाही का, त्याच्यामुळे रोगराईचं जास्त प्रमाण वाढतो असं.
हा, ये तीन है ना?
हाँ,
इसको क्या है, देवमन बीवमन?
ये देवमन नहीं है, बाल भोरे का क्लियर है। ये तीन पैर सफेद है।
तीन पैर सफेद है,
हाँ, काला बच्चा है,
पूरा ब्लैक आएंगे, सफेद टिप का भी है माथे पे.
पूरा ब्लैक है। हाँ, सफेद टिप का भी।
इसके क्या बोले?
इसके 65,000 रुपए।
65.
हाँ हाँ, कम ज्यादा हो जाता नहीं व्यवहार में, कम ज्यादा करने से पड़ता ना।
थोड़े बहुत कम ज्यादा हो जाएंगे. और वो बीच वाला उसको,
वो भी काला है ना। सब बच्चे भारी अपने सब मारवाड़ बच्चे। ये दो पैर सफेद है।
इसके दो पैर सफेद है, देवमन
हाँ, देवमन नहीं, बाल भोरे का क्लियर है।
शांत है ना स्वभाव एकदम तीनों.
एक हाँ, स्वभाव शांत है, एकदम शांत बच्चे, मारवाड़ बच्चे सब।
इसके कितने बोले?
इसके 70,000 रुपए। सब लाइन के बच्चे, मारवाड़ बच्चे सब, सब टॉप के बच्चे हैं।
70. इसका
ये काला बांडा है,
ये उम्र क्या है इसकी?
ये 5 महीने का है, ये भी 5-5 महीने की, सब 5-5 महीने की साइज के बच्चे।
ये 5 आणि ये तो
ये बच्चे हैं अभी चौकड़ी के, अभी दूध के दांत है अभी इनके।
हाँ,
ये लाल बांडा है,
ये काला बांडा हो जाएगा ना?
हाँ ये पूरा काला बांडा हो जाएगा।
इसको देवमन नहीं
नहीं इसको है देवमन है, इसको देवमन बड़ा है इसको।
है क्या देवमन?
हाँ इसको देवमन है, देवमन बाल भोरी का क्लियर है इसको।
हाँ, बहुत बड़ा देवमन है इसको.
देवमन बहुत बड़ा बिल्ला भर देवमन है।
<laughs> देवमन अच्छे है, भौरी
हाँ बाल भोरी का क्लियर है वो।
है, भौरी है.
हाँ
इसके कितने?
इसके 60,000 रुपए।
ये कम में है थोड़ा, वो ब्लैक को ज्यादा डिमांड है.
हाँ कम में ही। हाँ वो भारी बच्चे ना, टॉप के बच्चे, लाइन के बच्चे ना वो। अभी कैसे है, सारंग खेड़े का बाजार है ना, इसलिए माल कम आ रहा है। अभी सारंग खेड़े को पूरा माल आएगा
हाँ, करके आज बाजार भी थोड़ा ठंडा है.
नहीं। अभी यहाँ से आगे ना येवले का बाजार ठंडा रहेगा। अभी यहाँ से आगे सारंग खेड़े का बाजार महीना भर रहता, फुल माल आता। अभी सब व्यापारी उधर ही देता ना, माल भी उधर ही उतरता। सारंग खेड़ा रहेगा फिर आता येवले माल।
कब से चालू होंगे?
वो अभी उसको 1 महीना बाकी है, वो 2 दिसंबर 3 दिसंबर, दिसंबर महीने में लगता हो,
15 एक दिन चलेगा भाई ना.
महीना भर चलता हो। बहुत बड़ा बाजार रहता हो, पूरे महाराष्ट्र में एक नंबर बाजार रहता सारंगखेड़ा।
तुम कहाँ से लाते?
ये अपन गुजरात से लाते, उसके नंतर राजस्थान से लाते, कोई कोई यही लेते अपन शेतकरी के रहे तो कहीं आसपास खेड़े पे कुछ रहे घोड़े किसके बिकने के रहे तो उससे भी ले लेते अपन।
हाँ हाँ, चलेगा. किसको लेने का भी रहा तो भी तुम दिला देंगे, और जिसके किसको बेचने के भी रहे तो भी तुम ले लेंगे.
ये देखो किसको कभी घोड़े बेचने के रहे अपन उनके घोड़े भी ले लेते, किसको बेचने के रहे तो उनसे भी ले लेते, अपने कभी बेचने के रहे अपने बेचते, यहाँ कभी किसको यहाँ पर भी रहते लेके देते। बहुत दूर की गिरेगा आती है यहाँ। उसके बाद भूरा भाई परदेसी
भूरा भाई परदेशी, तुम्हारा एक मोबाईल नंबर दे दो.
नंबर आपला 8087511758।
तर मित्रांनो, हा जो खाली नंबर दिसतोय याच्यावर तुम्ही भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता, कोणाला पाहिजे असेल तर.
आणि ना आपला दर मंगल को बाजार रहता है यहाँ, बीच में भी माल रहता अपने पास में।
हाँ, दर मंगलवार को कभी भी आए तो कभी भी कांटेक्ट करो तो मिल जाएगा माल.
हाँ बीच में भी आए तरी माल रहता अपने पास, ऐसा कुछ नहीं।
तो हमारे यूट्यूब के माध्यम से आए तो थोड़े बहुत कम करो,
बारह हाँ तुम्हारे यूट्यूब से आए तो कम करेंगे ना, थोड़ी कम ज्यादा करेंगे ना।
थोड़ा बहुत डिस्काउंट दे दो.
हाँ चलेगा ना।
ओके, धन्यवाद. काय रेट सांगितले?
3.5-4.
3.5-4. घरीच बनी द्या तुम्ही? घरी बनी द्या. चांबारे संगमनेरचे आहे का? बरं.
आता आमचा घोडा आहे. फक्त देव भरोसा.
जसं पाहिजे तसं बनवून भेट नाही की नाही? तर हे बाबांचं कार्ड आहे, तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, आपण बघितला बाजार आणि सध्या बाजार थोडा शांत आहे, थोडा कमीच भरलेला आहे, कारण पुढच्या महिन्यामध्ये सारंगखेड्याचा खूप मोठा बाजार भरणार आहे. तो 15-20 दिवस चालतो तो बाजार आणि सगळे व्यापारी असेल, विकणारे असेल, खरीददार असेल, हे सगळे आता सारंगखेड्यामध्ये जाणार आहे. त्यामुळे बाजार थोडा मंद आहे. तरी पण आपण भरपूर असे घोडे बघितले, तुम्ही त्यांचे रेट पण बघितले आणि थंडीमुळे त्यांचे सध्या रेट पण कमी चालू आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.